नमस्कार, मी दीपाली रोहिदास भालेराव तुमच्यासमोर माझी स्वरचित कविता सादर करू इच्छिते. कवितेचं शीर्षक आहे शेतकरी मायबाप. शेतकरी बाप आमचा, आम्ही शेतकऱ्याची पोरं. शेतकरी बाप आमचा, आम्ही शेतकऱ्याची पोरं. प्रॉपर्टी आमची कुत्री मांजरी आणि गुरंढोरं. कष्ट केल्याशिवाय पेटत नाही आमची चूल. कष्ट केल्याशिवाय पेटत नाही आमची चूल. आईच्या अंगावरच्या दुधासाठी फक्त तडफडतं तान्हुलं मूल. कारण पोटातला भुकेचा गोळा अन्नासाठी तडफडतोय आणि कर्जाला कंटाळून फासाला लटकलेला शेतकरी उभा डोळ्यासमोर दिसतोय. अजून काय लिहू, किती लिहून किती बोलू माझ्या शेतकरी बापावर. डोळ्यात टचकन पाणी येतं हो त्याच्या चिरलेल्या टाचा पाहिल्यावर. डोळ्यात टचकन पाणी येतं हो त्याच्या चिरलेल्या टाचा पाहिल्यावर. चप्पल नसतेच पायात त्याच्या, चप्पल नसतेच पायात त्याच्या. बाप माझा दारं धरतो अनवाणी पायाने आणि विकतो बाजारपेठेत पीक नेऊन मोठ्या आशेने. सुकलेल्या मायेचा चेहरा बघून धरणीला सुद्धा पाझर फुटावा. सुकलेल्या मायेचा माझ्या चेहरा बघून धरणीला सुद्धा पाझर फुटतो. थकलेली माय माझी कधी कधी दारं धरताना खोचती पदर. थकलेली माय माझी कधी कधी दारं धरताना खोचते पदर. दारं धरताना बांगडी चिरली तिच्या हाताला. दारं धरताना बांगडी चिरली तिच्या हाताला. भाज्या विकत घेताना कमी करा थोडं, सहज म्हणताना कसं काय वाटत नाही मनाला. भाज्या विकत घेताना कमी करा थोडं, सहज म्हणताना कसं काय वाटत नाही मनाला. फक्त एवढंच सांगणं माझं आता तुम्हाला, फक्त एवढंच सांगणं माझं आता तुम्हाला, खूप कष्ट असतं हो माझ्या शेतकरी मायबापाला. खूप कष्ट असतं हो माझ्या शेतकरी मायबापाला. दरवर्षीसारखा येतो पावसाळा, दरवर्षीसारखा येतो पावसाळा, सगळं पीक करून नेतो गोळा. पण या सगळ्यात मात्र आमच्या पोटाला बसतो भुकेचा पिळा. पण या सगळ्यात मात्र आमच्या पोटाला बसतो भुकेचा पिळा. एवढं सगळं असलं तरी कधीच यांची तक्रार नसते कुणाला. एवढं सगळं असलं तरी कधीच नसते यांची तक्रार कुणाला. खरंच खूप कष्ट असतं हो माझ्या शेतकरी मायबापाला. खरंच खूप कष्ट असतं हो माझ्या शेतकरी मायबापाला. धन्यवाद मित्रांनो. माझी कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.